परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात शिक्षण घेत असलेल्या आणि कृषी आचार्य आणि पीएचडी धारक विद्यार्थ्यांना कोणतीही पात्रता परीक्षा न घेता सरसकट फेलोशिप देण्यात यावी या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली आहेत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी या संदर्भात विद्यापीठ कुलगुरूंची भेट घेऊन त्यांनाही निवेदन दिलं आहे. मागील दोन वर्षापूर्वी ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळत होती त्याप्रमाणे पुन्हा एकदा फेलोशिप देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
अ, कृषी विद्यापीठातील पी एच डी धारक विद्यार्थी आहोत. तर आमच्या प्रमुख मागणी आहेत की तर अ, एक बावीस तेवीस ज्या विद्यार्थी आमच्या आहेत त्यांचे कोणत्याही प्रकारचे फेलोशिप भेटले नाहीत, तर त्यांच्या लवकरात लवकर फेलोशिप भेटाव्यात व त्याचबरोबर तेवीस चोवीसमध्ये जे नवीन ॲडमिशन झाले आहेत, जेणेकरून अ, त्यांचे आता सध्या फेलो म्हणजे रिसर्च चालू झालेले आहेत, तर त्यांची आज अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची ॲड किंवा जाहिरात आलेली नाही, तर ती जाहिरात तत्काळ प्रसिद्ध करावी व ह्या विद्यार्थ्यांना होता येईल तेवढ्या लवकर ते प्रे फेलोशिप प्रदान करून सहकार्य करावे, ही आम्हाला सरकार ही आमची सरकारला विनंती आहे.
आपल्याला माहिती आहे की चारही कृषी विद्यापीठांमध्ये पदभरती पदभरती झालेली नाही आहे. तर जे आर ए एस आर एच्या ज्या काही पदभरती आहेत किंवा ग्रामसेवक आणि तलाठी याची शैक्षणिक पात्रता जी आहे ती कृषीच्या विद्यार्थ्यांना करून द्यावी. आणि शालेय शिक्षणामध्ये जो कृषीचा विषय आहे त्यासाठी ॲग्रिकल्चरमधून जे काही M S C P H डीचे स्टुडंट आहेत त्यांना प्राधान्य दे देण्यात यावं, अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.